नमस्कार, Barshi Sancharच्या सखी सम्राज्ञी या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सखी सम्राज्ञी या कार्यक्रमामध्ये आपल्या तज्ज्ञ मैत्रिणींना निमंत्रित करत असतो, त्यांच्याशी संवाद साधत असतो आणि एक वेगळी अनुभूती अनुभवायला आपल्याला नक्कीच मिळत असते. चला तर मग आज आपल्या दोन मैत्रिणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांची ओळख करून घेऊयात, त्यांचं स्वागत करूयात आणि त्यांच्याशी संवाद साधूयात. आपल्या मैत्रिणी आहेत सौ विजया सुतार, तुमचं या ठिकाणी स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
आणि आपल्या मैत्रीण आहेत ज्या मिळून साऱ्याजणी मधल्या आहेत, सौ माधवी बरीदे, आपल्या या ठिकाणी स्वागत. या दोन मैत्रिणी गेल्या वर्षापासून रिटायर्ड आहेत, परंतु त्यांनी माधवीताईंनी वीस वर्ष बालवाडीच्या शिक्षिका म्हणून सेवा दिलेली आहे आणि विजयाताईंनी दहा वर्ष बालवाडीच्या शिक्षिका म्हणून सेवा दिलेली आहे. तर या दोघींना निमंत्रित करण्याचं कारण म्हणजे आत्ताच जून महिना आहे आणि नुकत्याच शाळा सुरू झालेल्या आहेत आणि शाळेमध्ये जेव्हा प्रवेश घेतला जातो तेव्हा मोठी मुलं पुढच्या वर्गामध्ये जातात, पुढच्या इयत्तामध्ये जातात, परंतु जी छोटी मुलं असतात बालवाडीमध्ये त्यांचा पहिला प्रवेश असतो, विद्या मंदिरमध्ये त्यांचा पहिला प्रवेश असतो आणि सगळ्याच पालकांच्या अगदी जवळचा आणि खूप मोठा वाटणारा असा आपुलकीचा एक अनुभव म्हणजे आपल्या मुलाला पहिल्यांदा बालवाडीमध्ये प्रवेश देणं म्हणजे पालकाची हुरहुर आणि विद्यार्थ्याची झुरझुर ह्या दोन गोष्टीमध्ये शिक्षक अडकलेले असतात. त्यामुळं त्यांचे काय अनुभव आहेत जेव्हा चिमुकली बालकं आपल्या आईवडिलांचं बोट सोडून शाळेच्या मार्गावर जातात आणि तेव्हा त्यांना कसे अनुभव येतात, यांना कसे अनुभव आले, ह्या सगळ्या गमती जमती आपण अनुभवणार आहोत आणि चिमुकल्यांचा अनुभव आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत. विजयाताई, मला पहिल्यांदा सांगा की तुम्ही दहा वर्ष बालवाडीची शिक्षिका म्हणून सेवा बजावली, तेव्हा तो बालवाडीचं शिक्षिका हो व्हायचं हे तुम्हाला कसं काय वाटलं? तुम्ही शिक्षण कुठं घेतलं?
मी बालवाडीच्या अंगण पूर्व प्राथमिक प्रशिक्षण कोर्स हा लक्ष्मीबाई जगदाळे संस्थेमधून घेतलेला आहे बार्शीतच. आणि त्यानंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मी खूप दिवस घरात बसूनच होते. दोन हजार बारामध्ये मी बालवाडीमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत झाले. आमच्या चोरमुली प्लॉटमध्ये अमोल सुलाखे सर यांची मराठी विद्यालय ही संस्था आलेली होती, तेव्हा स्थापन झाली. तशी फार जुनी शाळा आहे ती, परंतु दोन दोन हजार बारामध्ये आमच्या चोरमुले प्लॉटमध्ये ही शाळा नव्यानं आली, मराठी विद्यालय. मग त्यावेळेस मी तिथं बालवाडी शिक्षिका म्हणून कार्यान्वित झाले.
म्हणजे शिक्षण घेऊन तुम्ही शिक्षिका झालात, म्हणजे काही काळ थांबलात लग्नानंतर?
हां. हो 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 हो.
हां, मग म्हणजे कसं काय आत एक तळमळ होती का मनात की आपण काहीतरी करावं?
हो, वाटत होतं मला नेहमी आपण काहीतरी करावं, परंतु लहान मुलं असल्यामुळं त्यावेळेस मला करणं शक्य झालं नाही.
आणि ही शाळा तिथं आमच्या एरियामध्ये यायला आणि त्यावेळेस माझी मुलं थोडीशी मोठी व्हायला गाठ पडली, त्यामुळं माझी छोटी मुलगी
सुवर्ण संधी तुमच्यासाठी आपसुकच आली.
आपसुकच आली, आपोआपच आली. आणि त्यामुळं मी माझ्या घरातच सुरुवातीला दोन वर्ष बालवाडी चालू केली.
अरे वा. हम्म.
त्यानंतर चोरमुले प्लॉटमध्ये चालू झाली माझी बालवाडी. सुरुवातीला बरिदे प्लॉट म्हणून एरिया आहे चोरमुले प्लॉटच्या शेजारी, त्या बरिदे प्लॉटमध्ये माझं घर आहे. माझ्या स्वतःच्या घरातच मी अगोदर दोन वर्ष बालवाडी चालवली आणि त्यानंतर पुन्हा आठ वर्ष चोरमुले प्लॉटमध्ये मी बालवाडी चालवली.
म्हणजे किती छान, काहीतरी करण्याची तळमळ तुम्हाला स्वस्थ बसू देत नव्हती, त्यामुळे आजूबाजूचे मुलं गोळा करून बालवाडी तुम्ही सुरू केली आणि त्याचंच द्योतक म्हणजे तुम्हाला शाळेमध्ये पण नोकरी मिळाली.
हो, चालू. हो हो.
खूप छान संधीचं सोनं करणं काय असतं.
नाही, शाळेच्या वतीनंच माझ्या घरी पण मी बालवाडी चालू केली.
अच्छा, असं होतं का?
हो
ओके, हां हां. म्हणजे एक सुवर्ण संधी तुमच्याकडे चालून आली आणि त्याचं तुम्ही सोनं केलं.
हो.
खूप छान. माधवीताई, तुम्ही साधना कन्या प्रशालेमध्ये वीस वर्ष बालवाडीचं शिक्षिका म्हणून सेवा दिलीत. तर वीस वर्षापूर्वी म्हणजे तेव्हा तुमची मुलं पण छोटीच असणार, तेव्हा तुम्हाला कसं काय या क्षेत्राकडे वळावं ला- आवड आवड कशी निर्माण झाली?
माझं दोन हजार दोनला लग्न झालं आणि दोन हजार तीनमध्ये असंच ते मॉन्टेसरीचा को कोर्स केला मी. मॉन्टेसरीचा कोर्स केल्यानंतर लगेचच मला पहिल्या वर्षी शिशुविहारला, आपल्या शिशुविहार आहे ना सुलाखेचं, तिथे खूप इमर्जन्सी होती, त्यावेळेस तिथे मला बोलवलं. तिथे दोन दीड वर्ष काम केल्यानंतर परत नंतर मी दोन हजार पाचपासून सुन साधना कन्या प्रशालाच्या उद्यान शिशुविहारमध्ये तेव्हापासून काम करत गेले. त्याच्यानंतर मला माझा मुलगा झाला. म्हणजे मुलाच्या आधीपासून, मुलाच्या जन्मापासूनच मी तिथे आहे होते.
अच्छा, असं आहे. हां हां. म्हणजे लवकर तुम्हाला
खूप लवकर. हां, लग्न झाले की लगेचच दोन वर्षामध्ये करिअर संधी मिळाली मला.
करिअरची संधी. हां. हं.
तिथे झाल्यानंतर मग त्यांना असं वाटलं की नाही आपण मग तिथं गरज होती, मग इकडे गेली मी.
हं, हं.
मग नंतरचे वीस वर्ष परत मी तिथेच केलं आणि आत्ता सर्व्हिस मी रिटायर्ड नाही, स सोडली मी मुलासाठीच सोडली परत. मुलगा दहावीत होता, मग घराची जबाबदारी म्हणून मुलाकडचं लक्ष म्हणून मी सोडली.
हं, हं. हं, हं. हं, हं. थोडक्यात काय तर सर्व्हिसपासून रिटायरमेंट, बाजूला होणं, वय झालं रिटायर झालं असा काही अ, भाग नाही आहे त्याचा.
रिटायर्ड हां, वय नाही आहे.
अ, पण तुम्हाला खरंच अ, जसं म्हणतो ना आपण, आ, घरात आई बालकला सांभाळत असते, हट्ट पुरवत असते, सगळं गो खाऊ वगैरे घालत असते, तसं बालवाडीच्या शिक्षिका म्हणजे दुसऱ्या आईच असतात शाळेतल्या. तर असं म्हणजे आम माझी पण ज्या मुलांच्या बालवाडीच्या शिक्षिका आहेत त्या खरोखरच इतक्या जिव्हाळ्याच्या आहेत ना, तर तो अनुभवच खूप वेगळा असतो. तर तुम्ही कसं त्यांना ब- कसं गोंजारलं, कसं सांभाळलं, तुमचा अनुभव काय त्या बाबतीत?
मी मुलांना शाळेत आल्यानंतर ना अगदी प्रेमानं बोलायचे. आता सध्या मी दोन हजार बावीसपासून नोकरी सोडून दिलेली आहे शाळेची. माझ्या मुलाचा मध्यंतरी अपघात झाला होता, त्याला करंट बसला होता, तेव्हा मी नोकरी ती सोडून दिलेली होती.
त्यामुळं तर मी जेव्हा शाळेत लागले ना नोकरीला, त्यावेळेस मुलं लहान असतात बालवाडीचे मुलं, ते आईच्या हाताला सोडून आपल्याकडेच येतात डायरेक्ट. मग त्यांना थोडंसं सांभाळणं सुरुवातीला अवघड वाटतं, पण आल्या आल्या थोडंसं त्यांना गोंजारून थोडंसं मायेनं प्रेमानं बोललं की ते आपोआप बसतात आणि ती इतकी आपल्याशी सलगी करतात, कालांतरानं ते आईपेक्षा जास्त त्यांना मॅडमच आवडायला लागतात.
किती छान. नाही, हे हा अनुभव येतो, बरोबर आहे. तुमचा माधवीताई कसा अनुभव आहे?
माझा याविषयी खूप भरपूर असा अनुभव आहे की अ, एकतर मुलं तीन वर्षाची ॲडमिशनला असतात बालवाडीची. त्यांचं विश्व फक्त आई-वडील, आजोबा, आजी इतकंच असतं. त्यांना सगळ्यात पहिले आपल्याकडनं पहिले सुरुवातीचे दिवस ते आपल्याकडे येत नाही. नंतर त्यांना इतका लळा लागतो आणि सुरुवातीचे दिवस ते रडतात. मग त्यांना मान ऊब लागते आईची. आपण मांडीवर घ्यायचं, थापटायचं, जेवायला घालणं. मग त्यांना हळूहळू आपली सवय होती. जसं हे म्हटलं की कालांतराने ते पूर्ण आईला विसरून आपल्याकडेच येतात. मग मम्मीने किती जरी सांगितलं की हे चुकीचं आहे, तर जोपर्यंत आपण सांगत नाही की नाही अरे हे असंच आहे, तोपर्यंत ते म्हणजे फक्त त्यांच्यासाठी मॅडम जे सांगतील किंवा शिक्षिका जे सांगतील तेच खरं असतं.
हां.
आणि त्रास तर होतो सुरुवातीला, कारण त्या मुलांना स्पर्शच माहिती नसतो. तो स्पर्श पण करायला पाहिजे ना की हा प्रेमाचा आहे किंवा, आणि त्या मुलांना सगळं कळतं.
हं, हं.
तीन वर्षाचे जरी असले तरी त्यांना आपुलकीचा स्पर्श, थोडंसं रागवलेलं और त्यांना सगळं कळतं. जेवढं तुम्ही गोड बोलता तेवढे ते तुमच्याकडे लवकर येतात.
आता आपण बघतो की आजची मुलं खूप हुशार आहेत.
हो.
म्हणजे अगदी दोन अडीच तीन वर्षाची म्हणलं तरी त्यांना भरपूर ज्ञान आहे असं आपण मान्य करावंच लागणार आहे आपल्याला. त्यामुळे ती बालवाडीत जरी गेली, आता मनाचा गोंधळ थोडासा होणार त्यांना, जागा बदल वगैरे अशा गोष्टी. परंतु जेव्हा आत्ताचे पालक बालकांना शाळेत सोडतात, आता आपण आत्ताच जी शाळा सुरू झाली तेव्हा अनेक व्हिडिओ, अनेक सगळ्यांचे अनुभव बघितले की काही मुलं बाय करतात, काही मुलं शाळेचा आवारा बघून तिथं स्तब्ध राहतात. म्हणजे कळतं त्यांना आपण शाळेत जायचं, ह्या गोष्टी सगळ्या कळतात. परंतु अशा वेळेला तुम्हाला आता काय वाटतं की पालकांची भूमिका कशी असावी मुलांना शाळेत पहिल्यांदा सोडताना?
पालकांनी एकतर पूर्णपणे शिक्षकांवरती विश्वास टाकायला हवा की माझं मूल इथं सोडलं तर ह्या मॅडम आपल्या मुलाला व्यवस्थित मायेनं प्रेमानं शिकवणार आहेत, शिस्त लावणार आहेत.
गुड.
हे पालकांचा महत्त्वाचा रोल आहे ह्यामध्ये. आणि ते जेव्हा आमच्यावर विश्वास टाकून आमच्याजवळ मुलं सोडून जातात ना, तेव्हा आम्हालाही बिनधास्त त्यांच्या मुलांना हँडल करता येतं.
गुड, किती छान, बरोबर सांगितलं. तुम्ही काय म्हणाल माधवी, पालकांची भूमिका आता विद्यार्थ्यांच्या बाबतीत, म्हणजे बालवाडीच्या बाबतीत विद्यार्थ्यांना सोड
ज्यावेळेस आम्ही करतो त्यावेळेसची भूमिका अशी होती की मॅडम तुम्ही जे कराल ते. पण आत्ताची भूमिका पालकांची तशी नाही. आता थोडं सुद्धा म्हणजे पालकांनी थोडं समजून गेलं पाहिजे की न आणि जे पण काही करतो ते त्यांच्या हितासाठीच असतं. ज्यावेळेस पुढं ते मूल पूर्णपणे छान होतं तेव्हा स्वतः पालक आपल्याकडे येतात की तुमच्यामुळे झालं. आजही आता आमच्या इकडच्या हाताखाली जे इंजिनियर वगैरे ते अजूनही आमच्याकडे येतात आणि सांगतात की ज्यावेळेस पहिले तुम्ही बालवाडीला तुम्ही जे शिकवलं त्यामुळे आज मुलगा माझा इथपर्यंत गेला, असे सुद्धा रिप्लाय येतात. पण आत्ता पालक काय करतात, सोडवलं की आमच्या मुलाला लगेच आलं पाहिजे.
त्याला लगेच असा तर उपयोग ते तीन वर्षाच्या मुलाला पहिले बोलतं करावं लागतं, मग तो हळूहळू आपल्याकडे येतो.
हं, हं, हं.
पालक थोडे आत्ताचे जे ते जरा जास्त इंट म्हणजे इंटरफेअर करतात. थोडं सोडलं पाहिजे त्याला मोकळं, त्याला तो अनुभव यायला पाहिजे ना.
हं. हं.
मग एक तर शेअरिंग केअरिंग माहीत नसते. आता सध्या प्रत्येकाच्या घरात दो एकतर विभक्त फॅमिली आहे, कुठे कुठे जॉईंट आहे.
हं.
विभक्त फॅमिलीमध्ये काय होतं, त्या मुलाला एकट्याला सगळं पाहिजे असतं, तसं शाळेत होत नाही आणि घरात नाही सांगितलं, कारण तो एकटाच असतो. शेअरिंग केअरिंग कोणाशी करणार तो?
ह्या मुद्दा आपण असं म्हणू शकतो, की बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. कारण पूर्वी अ, नाही का गुरुकुल पद्धत होती आणि मुलांना सोडलं जायचं. म्हणजे हेच की अ, देणं-घेणं, आपलं मानणं, अ, जे आपल्या भ भारतीय संस्कृतीने सांगितलेल्या गोष्टी आहेत, त्याच मूळ वयामध्ये बाळकडू म्हणतो ना आपण, तेव्हा मुलांना येणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण बघतो ना मॅडम, की आता अ, खूप अशा शाळेचे म म्हणजे खेळ आहेत, खूप प्रकार पण असे शाळा सजवली जाते, चित्र वगैरे सगळं.
बरं.
हे जरी म्हणजे बाह्यरूप असलं, तरी शेवटी शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं नातं हे तेवढंच समृद्ध असायलाच पाहिजे. तर मग ह्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, की म्हणजे अ, वरून खेळ खेळवणं, बुद्धी वाढवण्याच्या गोष्टी ह्या सगळ्याबरोबरच अ, इंग्लिश मीडियमची नर्सरी स्कूल असो, अ, लोअर के-जी असो, हायर के-जी असो किंवा आपली मराठी मीडियमची बालवाडी असो, तिथं भारतीय संस्कृतीचे संस्कार होणं किती महत्त्वाचं आहे. आणि ते तुम्ही आता बालवाडी शिकवलेल्या शिक्षिका आहात, म्हणून छोटे-छोटे एक असे काही काय संस्कार असतील, की जे त्याच वयात, त्याच वेळी त्या बालकांना म दिले पाहिजेत, असं तुम्हाला कुठले वाटतात?
आम्ही जेव्हा बालवाडीमध्ये मी शिकवत होते ना, तेव्हा आपलं ते मातृदिन असतो.
हं.
मातृदिना दिवशी आ आईला प्रत्येकाच्या आईला बोलवायचं. आईच्या आईची पूजा करून आईला नमस्कार वगैरे करायला सांगायचं. हे आम्ही भारतीय संस्कृतीप्रमाणे मुलांना शिकवलेलं.
खूप छान. हं, हं.
त्याचप्रमाणे आणखी वरी खेळ वगैरे पण घेत होते आम्ही.
हं, हं, हं.
गाणी, गप्पा गाणी, गोष्टी.
म्हणजे हे पण रुजणं महत्त्वाचं आहे.
हां, आणि हे संस्कृतीही रुजणं गरजेचंच आहे.
हं. गरजेचंच आहे असं.
हो.
हां.
गणपतीच्या दिवसामध्ये गणपती बसवणं, मुलांना गणपती स्तोत्र वगैरे शिकवणं, दररोजच्या आपले प्रार्थना, पसायदान वगैरे हे पण आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण त्यांना शिकवलेलंच असतं.
बरोबर. हं, हं. माधवीताई तुम्ही काय सांगाल?
आम्ही म्हण म्हणजे मी पण तसंच करत होते. सुरुवातीला प्रार्थना, परत जेवतानाची शिस्त, म्हणजे जरी इंग्लिश मीडियम सगळं असलं तरी जेवताना स्वतःचं ताट, आमच्या शाळेमध्ये ताट होते मुलांना, मग ओळीत जाणे, हात धुणे स्वच्छ, परत आपलं आपलं ताट घेऊन बसणे, वदनी कवलं वगैरे.
हं.
आणि विशेष म्हणजे मुलांना आम्ही ए बी सी डीपासून ते आपले मारुती स्तोत्र, गणपती स्तोत्र हे सगळं, तर ऋतू, तिथी, वार, दिशा, नक्षत्र, अ, ता सगळं सगळं मुलांना तोंडपाठ होतं मुलांचं.
हं. बरोबर.
आणि हे हे शिक्षण महत्त्वाचं, कारण वरती पहिली नंतर किंवा पाचवी नंतर ह्या कुठल्याच गोष्टी बेसिक शिकवल्या जात नाही, जे की बालवाडीत म्हणजे आताच्या त्या ह्याच्यानुसार जे इंग्लिश महत्त्वाचं आहे त्यापेक्षाही महत्त्वाचं हे.
हं. हं. हे आहे.
आम्ही इंग्लिश पण घेत होतो मुलांना, इंग्लिशमधनं पण महत्त्व, पण पहिले आपलं भारती.
हं.
आणि हळूहळू कालांतराने ऑटोमॅटिक होतच ते.
बरोबर आहे. मला हेच हेच अपेक्षित होतं, की मैत्रिणी आपल्या ज्या बालवाडीत मुलं आहेत, तर हे खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो, की अ, सूट-बूट घालून अ, बॅग अ, वॉटर बॅग घेऊन अ, स्कूलमध्ये मुलगा गेला, हाय-बाय केलं म्हणजे अ, खूप अ, म्हणजे अ, शिक्षित होतोय अ, हे तर खूप महत्त्वाचं आहेच, कारण ते पण येणं महत्त्वाचं आहे. परंतु त्याबरोबर आपले स्तोत्र, त्यामुळं त्यांचे उच्चार स्पष्ट होतात. मनामध्ये कुठेतरी आदरयुक्त भाव राहतो क- किंवा आपले महिने, वार, तिथी, नक्षत्र, क- आपल्या चतुर्थी कधी असते, ह्या सगळ्या गोष्टी त्या त्यावेळेस मुलांना येणं खूप महत्त्वाचं असतं आणि हे बाळकडू बालवाडीतूनच अ, पोचणं महत्त्वाचं असतंय.
गरजेचं आहे. बरोबर. ते विसरत नाहीत परत. महत्त्वाचं.
अ, अ, विजयाताई अ, अ, शिक्षिका तर होत्याच, परंतु त्याबरोबर त्या सध्या अ, फायनान्स कंपनीमध्ये क्लार्क म्हणून पण तुम्ही कार्यरत आहात आणि त्याबरोबर त्या साहित्य क्षेत्राकडे पण वळलेल्या आहेत. खूप सुंदर कविता बनवतात आणि त्याबरोबर अ, खूप छान गाणी पण गातात. तर ही आवड तुम्हाला कशी अ, निर्माण झाली तुमच्यामध्ये?
<chuckles> मला लहानपणी ना रेडिओ ऐकायचा फार वेड होतं.
अरे वाह!
रेडिओ ऐकायचा, मराठी चॅनल ऐकायचं, विविध भारती हिंदी बँडवरती विविध भारती वगैरे ऐकायचं आणि त्यामुळं ना मला लाईट वगैरे गेली तर कामच करू वाटायचं नाही. का तर रेडिओ बंद असायचा त्यावेळेस.
हं.
मग असं गाणे ऐकून, ऐकून ना मला ते गाणे म्हणायची पण गोडी लागली. आता ऐकलं ऐकते म्हणल्यानंतर गुणगुणणार पण ना.
हं, हं.
आणि अशा प्रकारे मी विविध प्रकारचे मराठी, हिंदी सिनेमातील गाणे, अ, नंतर भक्तिगीतं, भावगीतं, अभंग, अ, बालगीतं असं वेगवेगळ्या प्रकारचे गायना गाणे ऐकले आणि त्यामुळे ते ऐकून, ऐकून मला असं गाणे म्हणण्याचा तर सराव झालाच, परंतु त्यामुळं मी गाणे स्वतः पण कविता वगैरे तयार करायचं शिकले.
किती छान. आता म्हणतो ना आपण लाईट गेलं की वायफाय बंद झालं की नेट बंद पडतं, तेव्हा काही सुचत नाही खूप जणांना.
हो.
तसं तुम्ही अ, रेडिओची खूप छान आठवण दिली.
हं.
तो पण आता थोडा-थोडा अ, कालबाह्य होतो आहे.
कालबाह्य झालेला आहे. हं.
अ, ह्यावर तुम्ही काय छंद जोपासता सध्या?
माझे मला तर स्वयंपाकाची वगैरे आवड आहे. बाकी म मित्र-मैत्रिणी मैत्रिणी जमा करते. जसं की आत्ता आपला ग्रुपचं भेट आणि इतकं छान भेटलं मला हे.
हं.
शाळा सोडली आणि त्याच वर्षी आपली अ, सगळी म्हणजे त्याच्या आधी होतोच, पण इथे मला जास्त वेळ द्यायला देता आला. जे आपण म्हणतो की सर्व्हिसमध्ये नाही करतायत, त्या सगळ्या गोष्टी मी आता करते. मैत्रिणी जमा करते, ग्रुप आहेत आपले.
हं, हं, हं. हं, हं, नाही, हे पण खूप महत्वाचं आहे ना, स्वतःला अ,
हां. आणि कुटुंबाकडे लक्ष देणं.
छंद जोपासणे.
रुळून ठेवणं. हां, हे खूप छान असं दोघी खूप छान अ, संवाद करताय, की आपण अ, बालवाडीच्या शिक्षिका म्हणून अ, तुमच्याशी संवाद साधतोय आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींना पण अ, खूप गोष्टी आता अ, जाणवल्या असतील, की अ, म्हणजे म- आपलं बाळ छोटंसं आहे आणि आपण पाठवतोय शाळेत, रडतं ते, कधी अ, रुसतं, कधी हसतं, कधी काय अ, खेळतं, काय अ, त्याकडं तर लक्ष आपलं पाहिजेच. परंतु ज्या शिक्षिका आहेत त्यांच्याशी पण आपले चांगले संपर्क पाहिजे, संबंध पाहिजे, कारण त्याच तिथं खूप वेळ अ, असतात. अ, जाता-जाता तुम्ही काय सांगाल, की आजच्या अ, म्हणजे जे बालक आहेत त्यांच्यासाठी तुमचं काय सांगणं असणार आहे, की बालक आणि पालक जे आहेत अ, नव्याने मुलांना बालवाडीत अ, जे पाठवतात त्यांच्यासाठी?
हां. शाळेमध्ये.
हां.
पालकांनी एकतर मुलांना शाळेत सोडल्या सोडल्या एक विश्वास टाकावा शिक्षकांवरती, की बाबा ह्या मॅडम आपल्या मुलाला व्यवस्थित शिकवतील. त्यामुळं मग काय होतं, मग मुलांची आणि शिक्षकांची चांगली मैत्री होती. आणि एकदा मुलं का रुळली शाळेमध्ये की मग ते गप्पा, गाणे, गोष्टी, शिक्षण, मग ते मराठी शिक्षण आहे, इंग्लिश शिक्षण आहे, गणित गणिताचं शिक्षण आहे, हे सगळं व्यवस्थित शिकू शकतात. ते आपल्याशी समरूप होतात मुलं आणि त्यांना एक प्रकारे ते एकदा शाळेत आले ना घरातल्यासारखं वावरतात बालवाडीची मुलं.
हं, हं. अरे हं, हं, हं.
त्यामुळं आज सुरुवातीला पालकांनी एक शिक्षकांवरती विश्वास टाकून शिक मुलांना आपल्या बिनधास्त त्यांच्याजवळ सोडावी आणि शाळा सुटल्यानंतर न्यायला वगैरे तर पालक येतातच.
माता गुरु, शिक्षक गुरु हे खूप महत्त्वाचं असतं मुलांच्या आयुष्यामध्ये. आणि ही पण एक छोटीशी खंत वाटते मॅडम या निमित्ताने, की आपण कसं आपले गुरु अजूनपर्यंत आपल्या स्मरणात आहेत, परंतु ह्या नवीन पिढीच्या अ, ह्याच्यात ना गुरुबद्दलचं श्रद्धास्थान पण कुठेतरी डळमळीत होताना दिसतं. तुम्हाला काय वाटतं, असं का घडतं?
याला जबाबदार कुठेतरी पालक पण असतात. कारण पालकांचं जे बोलणं असतं शिक्षकांना, ते तो मुलगा बघत असतो. मुलं नुसतं अ, ह्याच्यानेच शिकतात नाही, डोळ्या पूर्ण अवयवांनी शिकत असतात. बघणं बघून सुद्धा शिकतात. मग पालक जसे आपल्या अ, शिक्षकांशी बोलतात, एखाद्या वेळेस काहीतरी झालं असेल तरी, पण कुठल्याही गोष्टीत पालक आणि शिक्षक यांनी एकमेकांबद्दल आदरानेच बोलावं नेहमीच, तरच ते मुलांपर्यंत संस्कार.
आदराने बोललं पाहिजे, बरोबर.
मग मुलांना आदरच राहत नाही ना.
हं. हं, हं.
किंवा घरी पण बघा, आता बालवाडीचे शिक्षण म्हणून नसेल, पण मोठे शिक्षक आपण एखाद्याच्या वेळेस बघतो, अरे-तुरेचं जर बोलतात ना, मग ते मुलांच्या मनात राहत नाही भावना.
हं, हं. म्हणजे गुरुबद्दल मागे बोलताना पण आदरार्थीच बोललं जावं.
आदर असावा सगळ्यांना, आदर, आदर, आदर.
मॅडम, आपल्या मिळून साऱ्याजणीमधल्या पण मैत्रिणी अ, आपल्याला प्रश्न विचारू इच्छितात.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही छोट्या मुलांना शाळे व्यतिरिक्त अजून अदर ॲक्टिव्हि ॲक्टिव्हिटी काही शिकवताय का?
हां, संगीत वगैरे, खेळ खेळ शिकवतो आम्ही शाळेमध्ये, गाणे म्हणायला शिकवतो.
हं. संगीतमध्ये काय अ, म्हणजे असं पेटी वाजवणं वगैरे असं तर नाही शिकू श हां.
गाणीच म्हणायला, संगीतमध्ये गाणीच म्हणायला शिकवतो ना आम्ही.
हं, हं.
नृत्य करून गाणी म्हणावं लागतात मुलांना.
हां, हां.
हं. आणि त्या कार्यानुभव वगैरे, कार्यानुभवचं पण हां, कार्यानुभवाचं पण आम्ही शिकवतो.
क्राफ्ट. हं. सुरुवातीला बोट बनवणं, पाण्यात सोडणं, तसे अजून भरपूर आता क्राफ्ट हं.
हां. हो, शिंकाळे, आगबोट.
हं, हं.
हं.
खूप छान. बालवाडी विश्वात गेल्यासारखा सगळ्यांना अनुभव येतोय. अ, बालपण देगा देवा मुंगी साखरेचा रेवा, असं बालपण खूप समृद्ध असतं. खूप छान असतं. प्रत्येकाला हवं हवंसं वाटणारं असतं आणि त्याच्या तुम्ही दोघी शिक्षिका इथं आलात आणि आमच्या सगळ्यांशी खूप छान संवाद साधलात. अ, एक शेवटी तुमचं गाणं होऊ द्यात आणि आपण आपल्या या अ, मुलाखतीची सांगता करूयात.
ठीक आहे. कोणतं गाणं म्हणजे बालवाडीतलं का माझं स्वतःचं?
तुमचं आवड आवडेल ते गाणं म्हणा. तुम्हाला आवडेल ते.
अ, बालवाडीत मी शिकवत वगैरे असलेलं का?
जे गुणगुणता नाही, नाही तसं नाही. जे तुम्ही गुणगुणता ना नेहमी, गुणगुणायला जे गाणं आवडतं हां, कुठलंही तुम्ही जे गुणगुणता ते.
किंवा तुमचं स्वरचित एखादं असेल तर तरी.
हां, चालेल.
हं.
अ, माझं स्वरचित म्हणू का एखादं?
हं.
आताच परवा मी एक अ, सायकलचं गाणं टाकलं होतं, प बाबा मला एक सायकल आणा.
हं, हं. ते ते.
ते मी स्वतः बनवलेलं गाणं आहे.
हं. हं.
हो, हो.
तर अ, मी सध्या अ, विजया पालके सुतार या नावानं माझं लिखाण करते आहे, कविता लिहिते. तर अ, मी मध्ये एक कविता टाकली होती WhatsAppवरती, मी तुम्हाला वाचून दाखवते. माझ्या कवितेचं नाव आहे बाबा मला एक सायकल आणा. ट्रिंग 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 नवीन क्रिंग आणा, ट्रिंग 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 नवीन क्रिंग आणा, बाबा मला एक सायकल आणा, बाबा मला एक सायकल आणा. शाळा असते अकराला, शाळा असते अकराला, रिक्षा येते नऊला.
हं.
शाळा असते अकराला, रिक्षा येते नऊला. नऊ वाजता आईचा स्वयंपाकच होईना, मग डब्बा घेऊन साडेदहाला निघेन सनसना, डब्बा घेऊन साडेदहाला निघेन सनसना, बाबा मला एक सायकल आणा.
हं.
एवढे दिवस लहान होतो, एवढे दिवस शाळेमध्ये जात असे रिक्षाने, एवढे दिवस शाळेमध्ये जात असे रिक्षाने, लवकर जाऊन बसत असे वर्गात. शाळा भरण्यापूर्वीच होतो जीव कंटाळवाणा, शाळा भरण्यापूर्वीच होतो जीव कंटाळवाणा, बाबा मला एक सायकल आणा. सायकलवर बसून जेव्हा जाईन मी भरभर, सायकलवर बसून जेव्हा जाईन मी भरभर, माझ्याच कडे सारे बघतील क्षणभर, माझ्याच कडे सारे बघतील क्षणभर.
वाह!
गणवेशवर मॅचिंगचा कलर आणा, गणवेशवर मॅचिंगचा कलर आणा, बाबा मला एक सायकल आणा.
हं.
Health is health is wealth हा मंत्र म्हणा, हेल्थ is wealth हा मंत्र म्हणा, हाडे आणि मजबूत करू पाठीचा कणा, हाडे आणि मजबूत करू पाठीचा कणा, वाचवूया आपल्या तन मन धना, वाचवूया आपल्या तन मन धना, बाबा मला एक सायकल आणा.
सायकल आणा. वाह!
ट्रिंग ट्रिंग टिंगल टिंग आणा, बाबा मला एक सायकल आणा.
खूप छान, खूप खूप छान कविता सादर केली.
धन्यवाद.
हो, खूप छान. आणि दोघी इथं खूप छान रीतीनं व्यक्त झालात. तुमच्याशी संवाद साधायला खरोखरच खूप आनंद झाला, कारण बालपणीचा काळ आठवला, बालवाडी आठवली, छोटी चिमुरडी मुलं आठवली, रडत-रडत शेंबूड पुसत, आता तशी राहिलेली नाहीयेत, पण अशी शाळेत जाणारी, सूट-बूट घातलेली छानशी अ, गणवेशातली, अ, दप्तर पाठीला घेतलेली मुलं आठवली.
नाही येत.
खरोखरच खूप छान अनुभव होता. तुम्ही या ठिकाणी आलात, मनःपूर्वक धन्यवाद.